आदिशक्ती आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे, या देशाचे दिवंगत पंतप्रधान AP Atal Bihari Vajpayee साहेब, या देशाला ज्यांनी महासत्ता होण्याची स्वप्न दाखवली असे दिवंगत राष्ट्रपती APJ Abdul Kalam, संबंध महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करतो. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या विचाराला वंदन करू. आज या ठिकाणी भगव्या झेंड्याचा विनम्र शिपाई आपल्या समोर माझे मत मांडण्यासाठी उभा आहे. येणाऱ्या 23 तारखेला बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय अशा उमेदवार कांचनताई कुल यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी सभा होत असताना ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय सन्माननीय सर्व आदरणीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने विजयाची सभा या ठिकाणी होत आहे. निश्चितपणाने 23 तारखेला आपल्याला जनतेचा कौल भेटणार आहे, परंतु त्याआधी आज प्रचाराचा फीवर वाढत चाललेला आहे. 2 ते 3 दिवस प्रचाराचे राहिलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सर्व कार्यकर्त्यांनी काय करायचं आहे ह्याच्यावरती आज या ठिकाणी ही सभा झाल्याच्या नंतर विचार करून घरी जायचं. आज आमच्यावर टीका होते की आज शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे जातीवादी पक्ष आहेत, हे हिंदुत्ववादी पक्ष आहेत. हा, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, परंतु कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाहीये हे आम्हाला सांगायला सुद्धा कुठेही लाज वाटली नाही पाहिजे. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, परंतु हरा है अल्लाह का, सफेद है ईसाई का, भगवा है भगवान का, निळा है भीमराव आंबेडकर का, इसमें बना तिरंगा हिंदुस्तान का, असे सांगणारे आम्ही मंडळी आहोत. तर पाकिस्तानमध्ये पाऊस पडत असाल आणि हिंदुस्थानमध्ये कोण छत्र्या उघडत असाल तर त्याचा दांडा मोडल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. हे आमचं हिंदुत्व आहे.
या ठिकाणी ते पुलवामामध्ये हल्ला झाला. पुलवामामध्ये हल्ला झाल्याच्या नंतर भारतीय जवानांनी त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केला. त्या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवादी हल्ल्यावर पाकिस्तानी आतंकवादी तळांवर हल्ला केला. त्याच्यामध्ये अनेक आतंकवादी मृत्युमुखी पडले. ह्याचा सुद्धा जवाब, ह्याचा सुद्धा उत्तर ह्या लोकांनी मागितलं. मला ह्या लोकांना असं विचारायचंय, अरे असे सवाल विचारताना तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? अरे तुमच्या रक्तामध्ये, तुमच्या धमन्यांमध्ये काही लाहोर कराचीच्या गटराचं पाणी भरलंय का, असा मला सवाल यांना विचारायचा आहे. अरे थोड्याशा लाजा वाटल्या पाहिजे. आज ह्या देशाचं भवितव्य काय आहे, आज या देशाचं मला ह्या जनतेला विचारायचं आहे की आपण जर विचार केला, एक बाजूला राहुल गांधींना उभं केलं आणि एक बाजूला मोदींना उभं केलं, तर ही जनता कुणाला कुणाला न्याय देईल, कुणाच्या बाजूला जास्त कौल देईल. मग असे पंतप्रधान निवडायचे आपल्याला की जे देश हिताची कामं करतील. या ठिकाणी विजय बापू शिवतारे चांगलं काम करतात. या ठिकाणी आमच्या गुंजवणीचा प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी मार्गी लावलेला आहे. 1994 साली गुंजवणी प्रकल्प मंजूर झाला साहेब. 1994 साली प्रकल्प मंजूर झाला. त्याच्यानंतर 1998 साली त्याच्या कामाला सुरुवात झाली आणि त्याच्या कामाला सुरुवात झाल्याच्या नंतर मला वाटतं 2 वर्षामध्ये 65% प्रकल्प पूर्ण झाला. त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा युतीचं सरकार येण्याची वाट बघावी लागली आणि म्हणून 2014ला 15ला पुन्हा एकदा तो प्रकल्प चालू झाला आणि 2014-15 प्रकल्प चालू झाल्यानंतर आज त्याच्यामध्ये 100% पाणी साठले. तर त्या ठिकाणी 2099ला काम चालू झालं आणि 2099च्या नंतर 99 2000ला ते काम 65% पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला जवळजवळ 14-15 वर्ष त्या प्रकल्पाची वाट बघावी लागली. 14-15 वर्ष प्रकल्पाची वाट बघत असताना विजय बापूंच्या हातामध्ये ते खातं आल्याच्या नंतर फक्त 6 महिन्यामध्ये वर्षामध्ये तो प्रकल्प पूर्ण केला आणि त्या ठिकाणी 100% पाणी अडवण्याचं काम विजय बापूंच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी मला सांगायचंय, पुरंदरवासियांना पाणी अगदी चांगलं, सुलभ आणि चांगल्या पद्धतीनं मिळणार आहे. परंतु आमच्या सुद्धा त्या ठिकाणी काही मागण्या आहेत, बोरवेल्ल्याच्या पुरंदरच्या सुद्धा त्या ठिकाणी काही मागण्या आहेत. मी या ठिकाणी असं सांगेल की त्या 3 उपसा सिंचन योजना आहेत. एक वाजेघर उपसा सिंचन योजना, दुसरी त्या ठिकाणी वांगणी उपसा सिंचन योजना आणि तिसरी म्हणजे शिवगंगा उपसा सिंचन योजना. या तिन्ही उपसा सिंचन योजना बापूंना विनंती करेल की आज ह्या मुख्यमंत्री साहेबांच्या समोर त्या ठिकाणी घराणं मांडून त्या ठिकाणी आमच्या त्या तिन्ही उपसा सिंचन योजना मंजूर लवकरात लवकर मंजूर कराव्या, ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी असेल. या ठिकाणी आपल्याला सर्वांना एक विनंती कराल की येणाऱ्या 23 तारखेला आपण कमळाच्या समोरचं बटन त्या ठिकाणी दाबायचं आहे आणि कांचनताई कुल यांना प्रचंड असं बहुमताने त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, मी बोलताय पण भरपूर येईल, टीकाही करता येईल, परंतु आम्हाला टीका करून मतं मिळवायची नाही. या ठिकाणचे काही बडे नेते सांगतायत साहेब की या ठिकाणी नीरव मोदी पळून गेला, या ठिकाणी विजय मल्ल्या पळून गेला. अरे पळून का गेला ह्याचं कुणी विचारलेलं नाहीये. अरे हे तर या सरकारची भीती त्यांना होती म्हणून त्या ठिकाणी पळून गेले. असंच एकदा दाऊद इब्राहिम या देशातनं पळून गेला. हे तर जनतेचं सांगणं आहे, पळून गेला का पळून घालवला हे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु त्या ठिकाणी जास्त मोठं राजकारण आम्हाला करायचं नाही, जास्त मोठ्या नेत्यांवर आम्हाला बोलायचं नाही. आम्हाला या ठिकाणी बारामती मतदारसंघामध्ये बदल हवा आहे, बारामती मतदारसंघाचा खासदार आमचा हवा आहे. अरे आम्हाला सत्तेतला खासदार आमचा आम्हाला हक्काचा हवा आहे. आणि म्हणून साठी या ठिकाणी आपण कुठेही चूक न करता आपलं एक मत हे देश सेवेसाठी जाणार आहे, आपलं एक मत हे देशाच्या हितासाठी जाणार आहे, आपलं एक मत हे नरेंद्र मोदी साहेबांना जाणार आहे. म्हणून 23 तारखेला आपण एकच निश्चय करायचा आणि या ठिकाणी कांचन कुलताईंना दिल्लीमध्ये पाठवायचं, एवढीच आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.